नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching या आपल्या आजच्या छानशी व्हिडिओमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्याला कटोरी ब्लाऊजची कटिंग करायची आहे. आता ही ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची अगोदर तुम्हाला दाखवते. ही साडी आहे आणि ह्या साडीला मी फॉल लावून घेतलेला आहे, म्हणजे हात शिलाई करायची बाकी आहे अजून ह्या साडीची. आणि त्यानंतर हे ब्लाऊज आहे हिच्यावरचं साडीवरचं आणि हे अस्तर घेतलेले. आता आपल्याला कटोरी ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम मी हा पेपर घेतलेला आहे आणि पेपरवरती कटिंग कशा पद्धतीने करायची आणि हेच पेपर पॅटर्न ठेवून आपण पूर्ण ब्लाऊजची कटिंग करून घेणार आहोत अस्तर ब्लाऊजची. तर सर्वप्रथम मी काय केलं आहे, खालच्या बाजूने एक रेष दिलेली आहे आणि तिथून पुढे आपल्याला व्यवस्थित ब्लाऊजचं माप किती आहे कसं आहे ते पाहून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर हे ब्लाऊजचं मापाला दिलेलं ब्लाऊज होतं. तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे 12.5 इंच, तर 13.5 इंच ब्लाऊजची उंची घेतलेली आहे, 1 इंच ब्लाऊजच्या उंचीमध्ये घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने आपण काय करायचं, एक पट्टीच्या साहाय्याने रेष देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित आपलं जे आहे आपण जो कागद घेतो डबल फोल्ड घ्यायचा आहे आणि जी बंद बाजू आहे त्या बाजूने आपल्याला माप टाकायला सुरुवात करायची आहे. तर आपण उंचीचं माप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्या ब्लाऊजची घडी आता 8.5 म्हणजे 34 छातीचं माप आहे आणि त्याच्या 1.5 इंच शिलाई मार्जिन अशी पूर्ण आपण 10ची घडी घेणार आहोत. आणि हा एक आपण एक बॉक्स तयार करून घेणार आहोत. आता हा बॉक्स तयार झाल्यानंतर मैत्रिणींनो व्यवस्थित व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित ब्लाऊजची कटिंग जमेल आणि तुमचा ब्लाऊज स्टिचिंग केल्यानंतर कुठेही चुकणार नाही. तर शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच आणि खालच्या बाजूने सुद्धा 5.5 इंचाचा एक पॉईंट टाकून घ्यायचा आहे. आता जी मोंडा आहे तो आपण किती घ्यायचा आहे, 5.5 इंच. हे पहा, ह्या पद्धतीने पुन्हा 5.5 इंचाचा मोंडा घ्यायचा आहे. आता 34 छातीचा मापाचा ब्लाऊज आहे तरी सुद्धा आपण कितीचा 5.5चाच मोंडा घेतलेला आहे. आता असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 इंच पहिल्या मोंड्याचा आकार आणि 1.5 इंच आणि मागच्या मोंड्याचा आकार, अशा पद्धतीने हे दोन्ही मोंड्याचे आकार आपल्याला काय करायचे आहेत, व्यवस्थित देऊन घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि जिथं आपलं फिटिंगचं माप आहे ना 8.5 इंच, तिथपासून आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे तर पाहू शकता मैत्रिणींनो, तिथून मी खालीपर्यंत अशा पद्धतीने मोंढ्याचा आकार दिला. हा आकार खाली का घेतलेला आहे, 5.5च्या खाली अर्धा इंच का घेतलेला आहे, मोंढ्यामध्ये जो घोळ पडतो, चुन्या पडतात, या पद्धतीने जर तुम्ही आकार दिला तर मोंढ्यामध्ये कुठेही चून पडणार नाही, घोळ पडणार नाही. इथे ज्या चुन्या पडतात ना त्या पडणार नाहीत. अशा पद्धतीने मोंढ्याला आकार द्यायचा. त्यानंतर गळा रुंदी मी 2.25 इंच घेतलेली आहे. समोरचा गळा 6 इंच घेतलाय, कसा 6.5 ते कसा 6 इंच घेतलाय तर 5.5 इंच तयार आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन असा 6.5 घेतलाय. आणि खालच्या बाजूने जी गळा रुंदी आहे ती 2.5 इंचाची घेतलेली आहे. आणि व्यवस्थित गळ्याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा ह्या पद्धतीने. त्यानंतर जी क्रॉसपट्टी आहे ती 2.5-2.5 इंचाची आपल्याला दोन्ही बाजूने क्रॉसपट्टीचं अंतर टाकून घ्यायचंय. त्यानंतर पट्टीच्या साहाय्याने सरळ रेष देऊन घ्यायची आहे.
या पद्धतीने मी ज्या पद्धतीने देतीये त्या पद्धतीने तुम्ही काय करायची आहे, क्रॉसपट्टीची रेष टाकून घ्यायची, वरती 0.75 इंच वरती यायचं आहे आणि आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे जे माप आहे ब्लाऊजची जी म्हणजे काय म्हणतात त्याला, आपली जी कटोरी आहे ती कशा पद्धतीने आपल्याला सेट करायची आहे किंवा कशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजवरून मापावरून कटोरी काढायची आहे. तर आपण 5.25 इंचाची आपली कटोरी चिरून घेणार आहोत, 2.5 इंच मोंढ्याकडून माप घेणार आहोत आणि वरती 1 इंच गळ्याच्या बाजूने, असे हे तीनही पॉईंट आपल्याला व्यवस्थित आकारात आखून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित आखल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे जो पेपर पॅटर्न आपला रेडी झालेला आहे तो अगोदर आपण कटिंग करून घेणार आहोत. हे पाहू शकता. आता आपण काय करायचं, जो मागच्या मोंड्याचा आकार आहे तो अगोदर आपण कटिंग करून घ्यायचा आहे. तो कसा की कुठपासून कटिंग केलेला आहे ते पण पाहू शकता. जे आपण अर्धा इंच मोंड्याच्या बाजूने खाली आलो होतो ना, तिथपासून आपल्याला काय करायचं आहे, तो मोंड्याचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे. हे दोन्ही भाग अगोदर कटिंग करून घ्यायचे. त्यानंतर वरचा भाग पण आपण थोडासा जास्त आपण रेष देऊन घेतली होती की नाही अगोदर, तो पण कटिंग करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मैत्रिणींनो, जो बॅक साईड आहे आणि फ्रंट पार्ट आहे जसं तसं आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घेतल्यानंतर आपल्याला स्टिचिंग पण करायचं आहे. पण सगळ्यात अगोदर जी कटिंग असते ती कशा पद्धतीने करायची असते ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि मी बऱ्यापैकी ब्लाऊजचं जे कटिंग आहे ते दाखवलं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, जे पेपर पॅटर्न आहे तो कसा कटिंग करायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला समजणं गरजेचं असतं. आणि त्यानंतर मला कस्टमर आले आणि जो मागचा भाग आहे तो आपण बाजूला करून घ्यायचा आहे आणि जो समोरचा पार्ट आहे त्याची क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. साईड पॅटर्न सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित पहिल्या मोंड्याचा आकार पण कटिंग करून घ्यायचा आहे. हा जो मोंड्याचा आकार आहे तो कटिंग करून घेतल्यानंतर जी कटोरी आहे ती पण आपण व्यवस्थित गळ्याच्या आकाराने गोलाकार पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. हे जे पार्ट आहेत ते काय करायचे आपल्याला सगळे कटिंग करून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने जी कटोरी आहे ती सुद्धा आपण काय करूया, कटिंग करून घेऊया. आता हेच पेपर ठेवून आपण जो फ्रंट पार्ट आहे बॅक पार्ट आहे तो अस्तरवरती कटिंग करून घ्यायचा आहे. डबल फोल्ड अस्तर घेतलेले, बंद बाजूने जी बॅक साईड आहे आपण कटिंग केलेली ती जशी आहे तशी ठेवायची आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे, जसं आहे तसं खडूच्या साहाय्याने आखून घ्यायचं आहे. साईड पॅटर्न पण ठेवायचा आहे आपल्याला, जसं आहे तसं आपण कटिंग केलाय. व्यवस्थित चौबाजूनी खडूच्या साहाय्याने मार्क करून घ्यायचंय.
ह्या पद्धतीने. त्यानंतर आपण काय करणार आहोत मैत्रिणी, जी स्लीव्ज आहे आता अगोदर आपण काय करूया, ही कटोरी कशा पद्धतीने ठेवायची ते पाहू शकता. तिरक्या पद्धतीने आपण ही कटोरी ठेवायची, एकदम जशी आहे तशी ही आखून घ्यायची आहे. आता हीच कटोरीवर आपल्याला मोठी कटोरी काढायची आहे, म्हणजे कटोरी वाढवायची. आपल्या टक्ससाठी जी कटोरीला ची रुंदी लागते ती आपण आता काढून घेणार आहोत. हे पहा, ह्या पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला 1.5-1.5 इंचाचा मार्क करून घ्यायचा आहे. हे जो मार्क आहे व्यवस्थित करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने पाव इंचानी व्यवस्थित आकार द्यायचा आहे गोलाकार. ह्या बाजूने सुद्धा आपण पाव इंचानी काय करायचंय, मार्क करून घ्यायचंय. आणि खालचे ते दोन्ही जे आपण 1.5-1.5 इंचाचे पॉईंट घेतले तिथं टेप ठेवायचा आहे, टेपचा मध्य करायचा आहे आणि मध्याच्या खाली आपल्याला 1 इंच खाली जायचं आहे आणि गोलाकार कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण bahi इथेच कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवते bahi कटिंग कशा पद्धतीने करायची. आपल्याला मोंढ्याचा आकार आहे तो मोजून घ्यायचा आहे. आपलं जे शोल्डर जॉईंट होतं तेवढं सोडून खाली आपल्याला फिटिंगपर्यंतच्या मापापर्यंत मोजून घ्यायचंय. जेवढं असेल त्यानुसार आपल्याला आपली bahi कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर जी क्रॉस पट्टी आहे ती 4 आणि 3.5 अशा रुंदीने आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची, या काढून आकार देऊन घ्यायचा आहे.
तर पहा आता हे सगळे पार्ट आपण एकदम व्यवस्थित जसे आखून घेतलेले तसे आपल्याला काय करायचे, कटिंग करून घ्यायचेत मैत्रिणींनो.
आणि आता हे जे आपण अस्तर कटिंग करणार आहोत तेच अस्तर ठेवून आपण जो ब्लाऊज पीस आहे तो सुद्धा मी कटिंग करून घेणार आहे.
आणि कटिंग झाल्यानंतर हे पहा ह्या पद्धतीने आपण पूर्ण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. जसं आखले त्याच पद्धतीने ही
ही क्रॉस जी bahi आहे ती तुम्हाला दाखवली कशा पद्धतीने कटिंग करायची आहे.
क्रॉस पट्टी आहे, पाठीचा भाग, साईड पॅटर्न कटिंग करून घेते.
त्यानंतर हे सगळे पार्ट मी कटोरी. आता ही कटोरी आहे ती ब्लाऊज पीसवर कशा पद्धतीने ठेवायची, आपण अस्तरवर तर क्रॉस ठेवली पण ब्लाऊज पीसवर कशी ठेवायची ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहू शकता ब्लाऊज पीस व्यवस्थित ठेवून घ्यायचे, सगळे पार्ट बसेल अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर हे ब्लाऊज कटिंग करून घ्यायचंय. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मग ज्या मैत्रिणींना शिकायची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा आणि त्यांनासुद्धा ब्लाऊज घरच्या घरी शिकता यावे यासाठी मदतच होईल. तर आणि चला मग तुम्ही असेच आपले नवनवीन व्हिडिओ पहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.